आपण पाहत आहात Press Media News.
Nanded जिल्ह्यातील आसेगाव शिवारामध्ये शुक्रवारी सकाळी हळद काढणीसाठी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या अपघातामध्ये आठ महिलांचा मृत्यू झालाय. ट्रॅक्टरमध्ये 10 ते 12 जण होते, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील गुंज येथील 10 महिला आणि एक पुरुष नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात असणाऱ्या दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढणीच्या कामासाठी निघाल्या होत्या. या सर्व महिला ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बसून मजुरीसाठी निघाल्या होत्या. आलेगाव शिवारात दोन शेतामध्ये असलेल्या चारीमधून ट्रॅक्टर घेण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रॅक्टर शेतातील विहिरीमध्ये कोसळला. या अपघातामध्ये आठ महिलांचा मृत्यू झाला, तर एक पुरुष आणि दोन महिला विहिरीतून कशाबशा बाहेर आल्यानं त्यांचा जीव वाचलाय. दरम्यान ट्रॅक्टर चालकानं घटनास्थळावरून पळ काढलाय. अपघाताची माहिती मिळताच नांदेड जिल्ह्यातील निमगाव पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. तसेच वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी, वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे गजानन बोराटे, मंडळ अधिकारी प्रियंका खडसे, गुंजचे पोलीस पाटील अंकुश सूर्यवंशी यांच्यासह गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दरम्यान विहिरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यानं ट्रॅक्टरसह ट्रॉली ही बुडाली आहे. सध्या क्रेनच्या मदतीनं ट्रॅक्टर ट्रॉलीसह मृतदेह बाहेर काढण्याचे पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. काही महिलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून त्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळे गुंज गावावर शोककळा पसरली आहे.
शिवाजी काशीनाथ सरोदे. मी दोन महिलांना वाचिलं, पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
7:30 वाजता घटना घडली हो.
बरं, ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमाच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती हो.
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही ना, बघितलं, दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
सर्वजण कुठले?
इथे गुंजचे होते, गुंजचे.
वसमत तालुक्यात?
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. भैमुगून जायला हो. लहुजी नगर गुंज हो. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं. हा, मला सात होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.